मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग सर्व चिकित्सालय येवला या ठिकाणी परिस्थिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी कब से आए तुम इधर?
सुबह आले 8 बजे,
9 बजे, 9 बजे
क्या?
9 बजे से 8 9।
से आले, 9 बजे.
अच्छा, क्या काम से आए? बाजू में आप.
बोलो आप.
इधर आओ, ये जानवर के वास्ते आले है, इसका बच्चा मर गया है. हाँ, इसका जहर आधा अंदर है, आधा बाहर है, हरा गार पड़ गया है.
अच्छा, तुम यहाँ 9 बजे से आए?
कोई डॉक्टर नहीं है यहाँ.
अभी क्या टाइम, अभी कितने बज रहे हैं अभी?
10:30 हो रहे हैं, यहाँ सब कैबिन को पूरे टाले हैं, अंदर आके देखो.
अच्छा, इनका ऑफिस का टाइमिंग क्या है?
ऑफिशियल टाइमिंग 9 बजे का है. ये पूरे कैबिन को ताले हैं,
अच्छा, या ठिकाणी कार्यालय पशु धन विकास अधिकारी या ठिकाणी हे सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ये ताला है,
हे सुद्धा बंद आहे.
ये बंद है,
आता 10:30ची वेळ झाली आहे तरी सुद्धा या ठिकाणी एकही कर्मचारी या ठिकाणी हजर नाहीत. फक्त
ये ओपीडी है, मैडम की ओपीडी भी खाली है.
हे कार्यालय आहे सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन विभाग. जर आयुक्तांच्या कार्यालयात सुद्धा कोणी नाही. परत आता बाहेर जाऊया. सर्व व्हिडिओ आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सरकार न्यूज चॅनलने या संबंधित तक्रारदाराची दखल घेतलेली आहे.
कुलूप कुलूप लगे देखो, कुलूप लगे, कुलूप.
या ठिकाणी आपण बघत आहात, या ठिकाणी तालुका
ये कौन
अरे बरं का भाई, प्रत्येक रूम को कुलूप लगे लोग.
या ठिकाणी कार्यालयामध्ये सर्व ठिकाणी बघतोय आम्ही, कुठंच कोणी नाही.
होता ये
या ठिकाणी नोंदणी कक्षाजवळ,
ये देखो ताला इधर इधर.
हां, तुमने केस पेपर निकाले क्या?
हाँ नहीं, कोई खास नहीं तो कौन देगा हमको केस पेपर भी कौन देगा?
केस पेपर लिए या ठिकाणी?
ये भी
ताला भी
हां, येतं हे भांडार कक्ष आहे, तो कुछ नाही आहे.
ताला है,
ताले के साथ में तो ताले के साथ
हां, हे सर्व ठिकाणी बंद आहेत. या ठिकाणी एकही कर्मचारी, हे असं या ठिकाणी प्रयोगशाळा, बाह्य रुग्ण विभाग, या बाह्य रुग्ण विभाग या ठिकाणी सुद्धा कोणी नाहीत.
ये भी ताला है, वो भी बंद है.
हे फक्त दाखवतील
लेबोरेटरी को ताला है.
हे शस्त्रक्रिया गृह म्हणजे आता यानंतर या ठिकाणी हे दाखवण्याचा प्रयत्न करतील की
मैं आपकी हेड़ा कुठे ले अपन
डॉक्टर कुठं बाहेर गावी गेलेले वगैरे काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतील. पण या ठिकाणी आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या ठिकाणी कुठंही पशु वैद्यकीय चिकित्सालय येवला या ठिकाणी कर्मचारी उपस्थित नाहीत.
ये जानवर को फोटो डालने जहर हरा गार पड़ गया है, कोई डॉक्टर है नहीं यहाँ देखने को, एक साफ सफाई वाला कर्मचारी पण नहीं है. सुबह से आए हम सिर्फ कुलू पे, सिर्फ हर हर दरवाजे को लॉक है और ये जानवर की परिस्थिति ऐसी है.
या ठिकाणी
हमको 24 तास सेवा होना.
या येवला तालुक्याला 3-3 आमदारांचा हा मतदारसंघ आहे. संबंधित बाबीकडे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, म्हणजे या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी हे सर्व मिळून खिचडी पक्ष तयार झालेले आहेत. म्हणून या कर्मचाऱ्यांवरती कुठलाही दबाव नाहीत. आम्ही आपणास लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व कार्यालय आपण पूर्ण पडताळणी करून आम्ही आपणास लाईव्ह दाखवलं आहे. तरीसुद्धा या ठिकाणी कुठलाही अधिकारी, कर्मचारी किंवा साधा सेवकसुद्धा या ठिकाणी, शिपाईसुद्धा या बकरीकडे बघण्यासाठी कोणी आलेले आहेत. ही बकरी या ठिकाणी घेऊन आले आहेत. या बकरीच्या पोटामध्ये
इसका बच्चा मर गया है, इसका जहर।
तिथं या महिलेचं म्हणणं आहे. तुम्हारा नाम क्या है?
शहनाज।
कहाँ से आए तुम?
येवला कॉलोनी में से ही आए।
अच्छा, तो अभी तक तुम्हारे पास कोई आया ही नहीं पूछने के लिए?
कोई नहीं आया। आए जब से दवाखाना बंद है और जानवर की परिस्थिति ऐसी है।
अच्छा, ये कौन है फिर?
ये अभी आए, ये अभी आए, हम आए जब से कोई भी नहीं है। हम बैठे हैं जानवर लेके हमारा।
तुम्ही किती वाजता आले?
अहो, मी सेवानिवृत्त झालेलो आहे.
ये तुम्हारे
तुम्ही सेवानिवृत्त आहे?
मी सेवानिवृत्त झालो,
आने के 2 मिनट पहले आए।
हां.
पण मॅडम शासकीय कामासाठी बाहेरगावी गेले आहे.
हां.
इथं दोन पदं रिक्त आहे, त्याच्यामुळं दवाखाना थोडासा लेट उघडलेला आहे.
अच्छा, बरं, काय अडचण नाही. मग आता तुम्ही आल्यानंतर मग कमीत कमी त्यांना सेवा देईल.
दवाखाना 9 वाजताच उघडेल होतं.
ये मिला के तीसरी दफे हो गया।
हां.
मॅडम मध्ये होते, कॅबिन मध्ये बसलेले. आम्ही मॅडम कडे गेलो.
हां.
मॅडमला आम्ही सांगितलं की आमची शेळी अशी अशी आहे, त्याचं पिल्लू रात्री मेलं, त्याचा जायला अर्धा माझी अर्धा बाहेर आहे.
हां. हां.
म्हणे तुम्ही 10 मिनिटं थांबा म्हणे, मला विजिटला बाहेर जायचं आहे म्हणे. मी फोन केलेले म्हणे, तर आले एक तास दीड तास झाला, कोणी डॉक्टर आला नाही.
हां. हां. अच्छा,
हे आले तुमच्या याच्या अगोदर फक्त 2 मिनिटं पूर्वी हे आल्यावर तुम्ही आले
मैडम की ड्यूटी यहाँ की है।
माझ्या समोर झाले
फक्त.
मी सेवानिवृत्त आदमी आहे, माणूस आहे,
तुम्ही पाहिलं.
हे रिटायरमेंट झालेले यांच्यावाली.
पण मी सेवा देण्यासाठी आलो
हा,
हां.
तर इथं परिस्थिती इथं दोन
ये रिटायरमेंट है बोलो।
मॅडमने आमच्या जनावरला पाहिलं नाही.
पदं रिक्त आहे.
नाही, तुमचं आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यावर सुद्धा या कार्यालयात आले. परंतु जे लोक सध्या सेवेमध्ये आहेत त्यांचं कर्तव्य होतं या ठिकाणी थांबणं किंवा पर्याय व्यवस्था करणं.
पण कसं आहे, ज्या
बरं, या ठिकाणी फक्त किती कर्मचारी आहे?
इथं 4 कर्मचाऱ्यांचं पद आहे, 2 पदं रिक्त आहे, एक परिचर आहे आणि सहाय्यक आयुक्त म्हणून पाटील मॅडम आहे, पण त्यांना नांदगाव तालुक्याचा सुद्धा अतिरिक्त कारभार असल्यामुळं
चार कर्मचारीपैकी फक्त रिक्त किती आहे? चला मग आपण मान्य करून घेतलंय पाटील मॅडमना काही शासकीय कामं असल्यामुळे त्या बाहेर गावी गेल्या.
बाहेर गावी गेले. हा, दुसरे परिचर आहे, परिचर ते मध्ये
परत दुसरं मग परिचर कुठे आहे ते? नाही ना,
नहीं है,
आहे,
नाही आहे.
नहीं है,
नाहीये, आत्ता
अहो आहे,
नहीं है।
आले ते, आत्ता आले ते 2 मिनिटं झाले ते.
ते आता आले।
आले, हा,
मग ओळखतो मी सगळ्यांना इकडे.
सबको फोन जाने के बाद में अब भी
आत्ता आले ते 2 मिनिटं झाले
पण ते
आ रहे,
ते.
ते
भागते भागते या बिल्डिंग
वो
आलेले आहे,
अंदर।
गाडी में आहे ना.
ते सुद्धा आलेले आहे.
ये लाल मोठं ऊपर आहे.
अब भी आए, अब भी।
लाईव्ह मध्ये बघितलं ना आपण सर?
हाँ, लाइव चालू है ना यहाँ पे.
ते आलेले आहेत.
नाही, ते आत्ता आले.
आमच्या मॅडमनी वरिष्ठ कार्यालयाला,
लाइव टेलीकास्ट चालू है.
नाही नाही, परंतु हे कार्यालय फक्त कुलपा उघडून हवे सोडून गेले. हां,
वरिष्ठ कार्यालयाकडे सगळं
ते जनावर कसं राहिलं त्याचं
बरं बरं, आता तरी दखल घ्यावी तुम्ही.
त्याला काय करायचं सांगा.
त्याच्यासाठीच मी आलेलो आहे. पण त्यांनी मला
और देखो, ये देखो, खाली मुंडी डाल दी हमने, देखो.
बघा पटकन काय काय बरं, ते जागेवर पोस्ट केली.
पाठीमागे घ्या, पाठीमागे ओपीडीला घ्या,
हाँ, उसकी
चल, ओपीडी के अंदर ले लो उसको.
ओपीडीला घ्या.
पीछे लो जरा, पीछे लो तो.
इकडे गेले पाठीमागं.
हा, पाठीमागे.
इकडे नाही का रस्ता?
परिसर सुधारले. या इकडे या. तुम्हाला परिसर दाखवा आते.
लावून बघितलं मी मध्ये.
इथून घ्यायचं का तिथून?
आम्ही आपला व्हिडिओ यापूर्वी जो दाखवला त्यावेळेस, आम्ही आपला जो व्हिडिओ दाखवला यापूर्वी त्यावेळेस हे सर्व शटर बंद होतं आणि परिचरसुद्धा या ठिकाणी नव्हते. म्हणजे आमच्या समोरच या ठिकाणी परिचर आले.
पाय ना, त्याच्यावर पायाचं बघ. ओके, बाकी काही
ते ना गाडी त्यांची ऍक्शन पडले मोटरसायकल त्यांच्या रेग्युलर आहे
हां, त्यांचासुद्धा त्यांनी खुलासा केला आहे की ते अपघात होऊन पडले कुठेतरी गाडीवरून.
त्याच्यामुळे लेट आले.
हां
मोर आहे का?
हां,
पाय ओके बरं का त्याचा.
कुठे सापडला मोरा? कुठे सापडला?
विहिरीत होता.
अरे वा, तुम्ही पकडला का?
सकाळी गेलो तर रेस्क्यू करायला, मग रेस्क्यू करून आलो, फॉरेस्ट डिपार्टमेंट घेऊन आलो.
तुम्ही पकडला? हां, अच्छा. काय नाव तुमचं?
पंकज नागपुरे.
पंकज नागपुरे यांनी एका मोराचा सुद्धा प्राण वाचवलेला आहे. म्हणजे एक राष्ट्रीय पक्षी या ठिकाणी त्यांनी पकडला आहे आणि पंकज नागपुरे सुद्धा यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आमच्या समेत दीपक सोनवणे सुद्धा आहेत, आमचे भ्रमरचे, ते चांगल्यापैकी काम करतायत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी या मोराचे प्राण वाचवण्यासाठी दखल घेतलेली आहेत.
हा पाय आहे.
नहीं रहते इससे पहले सर, हम आए थे ना, जब तुम आए ना, उसके पहले भी हम 3 घंटा बैठे थे, 3 घंटा.
सरकार न्यूज चॅनलतर्फे आम्ही आपणास या संबंधित पीडिताचं.
जब तुम आए ना, जब तुमने सलाइन लगा के दी, हम 3 घंटा बैठे थे अभी भी, 3 तास.
कसं आहे, इकडे आदमी कम आहे बाकी.
चलो खैर कोई बात नहीं, अभी जो तो वो निवृत्त हुए, फिर भी जो तो सेवा दे रहे हो, बात अलग है.
तुम आए सेवा के वास्ते, लेकिन जो है वो देखने को नहीं है ना.
डॉक्टर जो विजिट पे गए उधर कोई पेशेंट सीरियस है क्या?
नहीं नहीं, उन्होंने जो तो पर्याय व्यवस्था करने को होना था. ये प्रशासन अधिकारी के आयुक्त को दिरंगा ही है.
खाना लाओ, हमको 24 तास सेवा होता.
24 तास सेवेमध्ये आहे ना.
नहीं.
सेवा शिस्त आणि अपील या कायद्याचा भंग केलेला आहे या पशुसंवर्धन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी. यावरती सुद्धा माननीय मुख्यमंत्री यांनी त्वरित दखल घेऊन त्यांच्यावरती त्वरित निलंबनाची कारवाई केली पाहिजे, अशी सरकार न्यूज चॅनलच्या वतीने मुख्य संपादक पोलीस टाइम्स आणि काझी सलीम येवला मी स्वतः मागणी करतो आणि आम्ही पत्रव्यवहार सुद्धा करणारच आहोत.
इथं आहे ना, इथं थोडं काहीतरी आहे, त्याला काहीतरी करून ते येतं.
बच्चा निकला है?
एक निकला है.
एक निकला है.
कितना बच्चा निकला? दो क्या?
नहीं, पहला तो
पहला एक बच्चा है, बच्चा नहीं है, बच्चा नहीं अंदर. कभी मैं उसको इंजेक्शन देता है.
एक निकला हमारे वहाँ.
बच्चा नहीं अंदर.
और अगर मुंडी बिंडी डाल देगी सर, उसका क्या है?
क्या क्या?
मुंडी डाल देगी.
उसको ट्रीटमेंट करेंगे ना.
बच्चा मरे हुआ दी उसने.
जाए तो कुछ गिरा नहीं खान.
जहर नहीं, धान नहीं गिराई हुई, जहर नहीं गिराई हुई,
हा का ठिकाण आहे ना.
वो निकला वही से वो.
बच्चा मरे हुआ दी.
वही चाहिए.
एक ही बच्चा दी.
त्याच्यामुळे
अरे हम कब से बैठे, कोई आने को तैयार नहीं.
देखो भाई, मैं 8 घंटा रुका जब तुम आ रही हो.
जब हमने हरकत करे न्यूज चैनल को, जब सब आने खड़े हुए, हम एड़े सारी के सिर्फ बैठे ले दोनों जानवर लेके, सिर्फ हम अकेले बैठे जानवर लेके, वो गेट खुला, आप कोई आएगा, जब कोई आएगा, कोई आने को तैयार नहीं. जैसा न्यूज चैनल को बुलाए हमने, ऐसे एक को एक, एक को एक फोन मार के आ रहे.
इधर कैसा करूँ?
और जानवर की हालत क्या हो गई लिए. हाँ, इससे पहले भी है ना, पिछले टाइम आए हम 3 घंटे के बाद में सलाइन लगाने को, ये बाबा रिटायरमेंट है फिर भी आई है, 3 घंटे के बाद सलाइन लगाने को आई.
हो जाएगा. काका, और काका है.
त्याला काय समजतं?
पाच एक कसं करते?
थोड़ा
सुकल्यानंतर
या ठिकाणी सेवानिवृत्त असताना सुद्धा हे डॉक्टर, तुमचं नाव काय?
सतीश कुरे.
सतीश कुर्रे साहेब हे सेवानिवृत्त आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी या पशुवैद्यकीय रुग्णालय येवला या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळं रिक्त पद आहे, त्यामुळे ते सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कुर्रे साहेब, तुम्ही आता सेवा देताय तर शासनातर्फे तुम्हाला काही मिळतं आहे का?
नाही नाही, काही नाही.
विनामूल्य सेवा.
विनामूल्य सेवा.
कुर्रे साहेबांचं खरंच महाराष्ट्र शासनाने यथोचित सन्मान केला पाहिजे की ते सेवानिवृत्त झालेले असताना सुद्धा या ठिकाणी मुक्या प्राण्यांची सेवा करण्यासाठी विनामूल्य सेवा पुरवत आहेत. अशा कर्मचाऱ्यांचा सुद्धा महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन त्यांचा यथोचित सन्मान आणि पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं पाहिजे. सरकार न्यूज चॅनलसाठी काझी सलीम, येवला.
नाही, कारण जेव्हा समजतं ना.